हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. आज 6 मे, वार आहे सोमवार आणि आज आहे श्री स्वामी समर्थ महाराजांची पुण्यतिथी. आपल्या हिंदू धर्मामध्ये ब्रह्मा, विष्णू आणि महेश या तीनही देवांचं विशेष स्थान आणि महत्त्व आहे आणि या तीनही देवांचा अंश हा दत्तात्रय महाराजांमध्ये आहे. दत्तात्रय महाराजांचे अनेक अवतार आहेत आणि त्यापैकी एक अवतार म्हणजे अक्कलकोटचे श्री स्वामी समर्थ महाराज. स्वामी समर्थ महाराज हे दत्तात्रयांचे पूर्ण अवतार आहेत आणि स्वामी समर्थ महाराजांना आपल्या दत्त संप्रदायामध्ये खूप महत्त्व दिलं जातं. स्वामींनी त्यांच्या जीवनशैलीमध्ये अनेक प्रकारचे चमत्कार लोकांना करून दाखवले आणि त्यामुळे सर्व स्वामी भक्त हे स्वामींची अगदी भक्तीने आणि श्रद्धेने स्वामी सेवा करत असतात. तर आज स्वामींची पुण्यतिथी आहे आणि स्वामींच्या पुण्यतिथीनिमित्त गेल्या 7 दिवसांपासून अनेक स्वामी केंद्रांमध्ये, मठामध्ये गुरुचरित्र पारायण चालू होतं. स्वामींचा अखंड नाम जप सोहळा, त्याचबरोबर पारायण, प्रहर सेवा या सगळ्या गोष्टी चालू होत्या. तर आज या पुण्यतिथीच्या दिवशी पारायणाची समाप्ती सुद्धा झालेली आहे आणि त्यासोबतच पुण्यतिथीनिमित्त आपल्याला आपल्या घरामध्ये सुद्धा बऱ्याच स्वामी सेवा, उपासना सुद्धा करायच्या असतात. त्यासोबतच काही उपाय सुद्धा आपल्याला करायचे असतात. तर आजच्या या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावी असा उपाय शेअर करणार आहे. रात्री झोपण्यापूर्वी आपल्याला स्वामींचा एक मंत्र म्हणायचा आहे. हा मंत्र म्हटल्यामुळे साक्षात स्वामी आपल्यावरती प्रसन्न होतील आणि आपल्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा हे स्वामी लवकरात लवकर पूर्ण करतील. अशक्य हे असं आपल्या आयुष्यामध्ये असं काहीच राहणार नाही. तर असा हा एक अतिशय प्रभावी उपाय, स्वामींचा मंत्र तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला पण लगेचच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, आता स्वामींच्या पुण्यतिथीनिमित्त सर्वांनाच स्वामी सेवा किंवा गुरुचरित्र पारायण किंवा अखंड नाम जप करणे शक्य झालं नसेल. आता ज्यांना कोणतीही सेवा करणं शक्य झालं नसेल त्यांनी आज मी तुम्हाला जो मंत्र सांगणार आहे तर त्या मंत्राचं पठण तुम्हाला आवर्जून करायचं आहे. हा स्वामींना प्रसन्न करून घेण्यासाठी अतिशय प्रभावी असा मंत्र मानला जातो. तर पहा, प्रत्येकाच्या मनामध्ये काहीतरी इच्छा असतात आणि काही ना काही संकट, अडचणी त्या इच्छापूर्तीमध्ये येत असतात. तर इच्छा पूर्ण होण्यासाठी, जीवनातील सर्व अडचणी दूर करण्यासाठी आपण प्रत्येक जण प्रयत्न करत असतो आणि या प्रयत्नासोबतच आपल्याला स्वामींची साथ हवी असते. जेव्हा आपण एखादे प्रयत्न करत असतो, एखाद्या गोष्टीसाठी आपण धडपड करत असतो, तेव्हा स्वामींचा आशीर्वाद आपल्यावरती असेल तर नक्की स्वामी हे आपल्या सगळ्या इच्छा पूर्ण करत असतात.
आणि त्यासाठी आपल्याला आशीर्वाद सुद्धा देत असतात आणि त्यामुळे आपल्या आयुष्यातील सगळ्या अडचणी दूर होत असतात. तर आज संपूर्ण दिवसभरामध्ये तुम्हाला तारक मंत्राचं पठण आवर्जून करायचं आहे. तारक मंत्र हा अतिशय प्रभावी आणि शक्तिशाली मंत्र आहे. तारक मंत्राचं पठण केल्यामुळे किंवा श्रवण केल्यामुळे आपल्या आयुष्यातील सगळ्या अडचणी दूर होत असतात. जर तुम्हाला कुठलीही सेवा करणं शक्य झालं नसेल तर आज एक वेळेला का होईना तुम्हाला तारक मंत्राचं पठण किंवा श्रवण हे नक्की करायचं आहे. जर तुमच्या घरामध्ये एखादी व्यक्ती आजारी असेल किंवा बाधित व्यक्ती असेल तर आजच्या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे, संपूर्ण दिवसभरामध्ये तुम्ही हा उपाय करू शकता. एक ग्लासभर पाणी तुम्हाला घ्यायचं आहे, स्वामींपुढे बसायचं आहे, दिवा अगरबत्ती लावायचा आहे आणि बसण्यासाठी तुम्हाला आसन घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला तुमच्या उजव्या हाताचं करंगळीच्या जवळचं जे बोट आहे म्हणजे अनामिका जे आहे तर ते तुम्हाला या पाण्यामध्ये बुडवायचं आहे आणि तारक मंत्राचं तुम्हाला पठण करायचं आहे. त्यानंतर अभिमंत्रित केलेलं हे पाणी तुम्ही आजारी असणाऱ्या व्यक्तीला किंवा घरात एखादी व्यक्ती चिडचिड करत असेल किंवा एखादी व्यक्ती बाधित असेल किंवा एखादी व्यक्ती जर भांडखोर असेल तर अशा व्यक्तीला प्रत्येक कामामध्ये सतत अपयश येत असेल तर अशा व्यक्तीला तुम्ही हे तीर्थ जर तुम्ही प्यायला दिलं तर त्या व्यक्तीच्या सगळ्या अडचणी दूर होतात. इतकी पॉवर किंवा इतकी शक्ती या तारक मंत्रामध्ये आहे आणि म्हणूनच हा एक उपाय तुम्ही आज स्वामींच्या पुण्यतिथीनिमित्त नक्कीच करू शकता आणि या उपायाचं तुम्हाला 100% फळ हे प्राप्त होईल. त्याचबरोबर पहा, आजच्या दिवशी स्वामी समर्थ महाराजांचा म्हणजे श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा तुम्हाला 11 माळी जप करायचा आहे. जर शक्य झालं तर तुम्ही 11 माळी आवर्जून करा आणि जर ही सेवा तुम्ही आज केली तर स्वामींना प्रसन्न करून घेण्यासाठी तर ही सेवा अतिशय उच्च कोटीची सेवा मानली जाते. तर ही सेवा सुद्धा तुम्ही आज नक्कीच करू शकता. तर या दोन सेवा तुम्हाला मी ज्या सांगितलेल्या आहेत तर या संपूर्ण दिवसभरामध्ये अगदी रात्री 12 वाजेपर्यंत तुम्ही या सांगितलेल्या सेवा नक्की करायच्या आहेत. आता रात्री झोपण्यापूर्वी एक अतिशय प्रभावी मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. हा मंत्र असा आहे, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. तर हा स्वामींचा मंत्राचं पठण तुम्हाला रात्री झोपण्यापूर्वी करायचं आहे. झोपण्याच्या आधी तुम्हाला या मंत्राचं 108 वेळेला पठण करायचं आहे. तर पहा, हा मंत्र जर तुम्ही आज रात्री म्हटला तर तुम्हाला तुमच्या सगळ्या इच्छा या पूर्ण होतील. स्वामींकडे तुमची इच्छा तुम्हाला पूर्ण करण्यासाठी प्रार्थना करायची आहे. सकाळी उठल्यानंतर तुम्ही स्वतः चमत्कार पाहू शकता. तुमची प्रत्येक इच्छा ही पूर्ण होईल आणि स्वामींची कृपादृष्टी सुद्धा तुम्हाला प्राप्त होईल. अशक्य असं तुमच्या आयुष्यामध्ये काहीच राहणार नाही आणि तुमच्या सर्व अडचणी संकट या सुद्धा दूर होतील. आणि म्हणूनच आज रात्री या मंत्राचं पठण तुम्हाला करायचं आहे. रात्री झोपण्यापूर्वी किंवा तुम्ही अगदी दिवसभरामध्ये सुद्धा तुम्ही हा तुम्हाला जो मंत्र आहे तर तो म्हणायचा आहे आणि सांगितलेल्या सेवा सुद्धा तुम्हाला करायच्या आहे. पण जर तुम्हाला सांगितलेल्या सेवा करणं शक्य झालं नाही तर झोपण्यापूर्वी तुम्हाला या सांगितलेल्या मंत्राचं पठण नक्की करायचं आहे आणि मग तुम्हाला झोपायचं आहे. जर तुम्हाला काही टेन्शन असेल किंवा तुम्हाला वाईट स्वप्न पडत असेल तर ते सुद्धा यामुळे दूर होतील आणि तुमच्या आयुष्यातल्या सगळ्या अडचणी या सुद्धा दूर होतील. तर अशा पद्धतीने तुम्हाला अतिशय प्रभावी अशा 3 सेवा आज स्वामींच्या पुण्यतिथीनिमित्त आवर्जून करायच्या आहेत.
तर चला, झालेली सेवा ही मी स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.